नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या kisaan agro या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई बाजार समितीचा हा कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, मुंबई बाजार समितीमध्ये आज कांदा बाजार भाव कसा निघालाय वाशी मार्केटमध्ये आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तरप्रमाणे बघायला मिळणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. तर मित्रांनो, निर्यात बंदी हटवल्यामुळे कांदा दरात चांगली सुधारणा बघायला मिळत आहे. चला तर बघूया मुंबई बाजार समितीमधील कांदा बाजार भाव. तर बाजार समिती आहे मुंबई, कांदा आहे उन्हाळ. तर उन्हाळ कांद्याला आवक आहे 6903 क्विंटलची. तर कमीत कमी दर मिळाला इथं 1300 रुपये क्विंटल. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला मुंबईमध्ये, म्हणजेच सरासरी बाजारभाव मिळाला इथे 1600 रुपये प्रति क्विंटल. तर मुंबईमध्ये जास्तीत जास्त दर 1900 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर हे होते मुंबईचे आजचे कांदा बाजार भाव.